जय शिवराय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. बऱ्याच उमेदवारांना हा कसा तयार करायचा असतो तेच समजत नाही. कुणीतरी बनवलेल्या जाहीरनाम्यावरून थोडाफार फरक करून तो बनवला जातो. बरं, हे काम करणारे इतर उमेदवारांच्यासाठीही काम करत असतात आणि त्यातील अनेक मुद्दे हे जसेच्या तसे उचलून सगळीकडे चिटकवतात. त्यांना असं वाटतं की या मतदारसंघातील व्यक्ती थोडीच दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिकडचाही जाहीरनामा बघणार आहे. त्यांचा दावा जरी खरा असला तरी त्यामुळे दर्जा नक्कीच खालावतो. पण निवडणुकीतील जाहीरनामा म्हणजे उमेदवाराचं व्हिजन, त्याचं विचार, त्याचं वचनपत्र असतं. त्याही पलीकडे जाऊन रणनीतीचं ते एक शस्त्र आहे आणि म्हणूनच वचननामा केवळ एक यादी न बनता तुमच्या मतदारांवरती प्रभाव टाकतील, तुमच्या प्रचाराला योग्य दिशा देतील असा असायला हवा. आजच्या या व्हिडिओमध्ये निवडणूक जाहीरनामा तयार करण्यासाठी मी तुम्हाला पाच जबरदस्त टिप्स सांगणार आहे. त्यामुळे तटस्थ मतदारही तुमच्याकडे हमखास आकर्षित होतील आणि तुम्ही विजयाच्या दिशेने अजून एक पाऊल पुढे टाकाल हे नक्की. तर अधिक वेळ न घालवता आपण आजच्या अजून एका धमाकेदार विषयाला सुरुवात करूया. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि इन्फोमोटिव्हच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. जाहीरनामा तयार करण्याची पहिली पायरी म्हणजे मतदारांच्या गरजा समजून घ्या. तुमच्या प्रभागात नेमकी कोणती समस्या लोकांना भेडसावते, म्हणजेच पाणी, रस्ते, गटार, शाळा, आरोग्य सेवा हे व्यवस्थितपणे जाणून घ्या. त्यासाठी लोकांशी बोला, छोट्या छोट्या बैठका घ्या. त्यातूनही जर तुम्ही विभागवार सर्व्हे केला तर त्याचे दोन फायदे होतील. एक तर लोकांचे प्रश्न समजतीलच, पण दुसरीकडे त्यांची माहितीही तुमच्याकडे येईल. पुढे निवडणुकीच्या वेळी तुम्हाला याचा चांगला फायदा करून घेता येईल. जाहीरनामा लोकांच्या भाषेमध्ये लिहा. आम्ही हे करू एवढंच लिहू नका, तर हे आमचं प्राधान्य आहे, कारण याने तुमचं जीवन अधिक सोपं होईल असं सांगा. जाहीरनाम्यासाठी दुसरी महत्वाची गोष्ट करायची म्हणजे वास्तववादी आणि मोजता येणारी वचनं द्या. जनता आता शहाणी झालेली आहे आणि त्यामुळेच मोठमोठ्या आश्वासनांना ते बोलत नाहीत. उलट त्यामुळे तुमच्या बाबतीत ते नकारात्मक विचार करतील आणि म्हणूनच जे शक्य असेल आणि हिशोबात मांडता येईल अशाच पद्धतीने लिहा. म्हणजे पाणी पुरवठा सुधारू असं मोघम न सांगता त्याऐवजी पाण्याची लाईन मोठी टाकून देऊ, ज्यामुळे आता जे दोन दिवसांनी पाणी येताना त्याचा पुरवठा दुप्पट होईल. स्पष्ट आणि वास्तववादी वचनांच्यामुळे मतदार तुमच्यावरती विश्वास ठेवतात. आता जाहीरनाम्यातील तिसरी पायरी म्हणजे सुटसुटीत विषयांवरती विभागवार करून लिहा. सगळी माहिती एकाच परिच्छेदामध्ये न लिहिता विभागवार करून लिहायची. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा पायाभूत सुविधांवरती बोला. पाणी, रस्ते, दिवाबत्ती, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि त्यानंतर मग शिक्षणासंदर्भामध्ये लिहा. यामध्ये पालिका आणि अनुदानित शाळांसाठी काय करता येईल या संदर्भामध्ये बोला. इंग्रजी खाजगी शाळा गब्बर फिया घेतात, त्यामुळे त्यांच्यावरती फारसं बोलू नका.
त्यानंतर आरोग्य सेवा आणि मग महिलांच्या योजना आणि सगळ्यात शेवटी तरुणांच्या रोजगारांच्यासाठी तुमच्याकडे काही योजना असतील तर त्या बाबतीतही लिहा. हे केल्याच्यामुळे एक सुसूत्रपणा दिसेलच, पण मतदारांच्या लक्षात येईल की तुम्हाला समस्यांची चांगली जाण आहे, त्याच प्रश्नांची सोडवणूक करता येऊ शकते, जे माहिती तरी असायला हवेत की नाही. आपल्या जाहीरनाम्यासाठी चौथी पायरी म्हणजे आकर्षक आणि सोप्या भाषेचा वापर करा. तुमचा जाहीरनामा हा क्लिष्ट भाषेतील धर्मग्रंथ नाही. गंभीर आणि मोठमोठे शब्द असले की तुमचा प्रभाव लोकांवरती पडेल हा भ्रम आहे. जाहीरनाम्यातून ना थेट मतदारांशी आपल्याला संवाद साधायचा आहे, त्यामुळे रोजच्या वापरातील साधे, सोपे आणि स्पष्ट शब्द घ्या. करू, सुधारू, बांधू अशा कृतीशील शब्दांचा वापर करा. तुमच्या विभागातील चांगले डीटीपी ऑपरेटर करून तो छान पद्धतीने बनवून घ्या. आकर्षक डिझाईन, तुमचे चांगले फोटो. या जाहीरनाम्यासाठी तुमच्या मातीतील एखादं कडक घोषवाक्य बनवा, जसं एकच ध्यास, जनविकास किंवा मग माझा प्रभाग, आदर्श प्रभाग असं काहीतरी. आपल्या जाहीरनाम्याची पाचवी आणि अंतिम पायरी म्हणजे त्याचा आपल्या मतांसाठी कशा पद्धतीने वापर करायचा असतो तेही बघून घ्या. जाहीरनामा फक्त छापून ठेवायचा नाही, तर त्याची योग्य ती प्रसिद्धीही करायची, लोकांपर्यंत प्रभावीपणे तो पोहोचवायचा असतो आणि त्यासाठी चौक सभा, सोशल मीडिया, घरपोच पत्रके, व्हॉट्सअप ग्रुप सगळीकडे शेअर करा. त्यावर आधारित लहान सहान व्हिडिओ ज्याला रील्स म्हणतात त्या तयार करा. तुमचा जाहीरनामा जेव्हा लोक वाचतील तेव्हा त्यांना जाणवेल की तुम्ही विचारपूर्वक आणि जबाबदारीने काम करतायत आणि त्यामुळेच तुमच्यावरचा जनतेचा विश्वास हा आपोआप वाढलेला असेल. जाता जाता एवढंच सांगेन की जाहीरनामा म्हणजे एक फक्त वचनपत्र नाही, तर ते एक विश्वासाचं करारपत्र आहे आणि म्हणूनच विचारपूर्वक, वास्तववादी आणि लोकाभिमुख जाहीरनामा तयार करा. आजच्या भागात एवढंच. हा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या InfoMotiv चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयांसह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.